अंतीम यात्रेस माझ्या ही माझी कविता शेषिनी याच कविता संग्रहातील. मी माया दामोदर, राहणार शेगाव, जिल्हा बुलढाणा. ऐका तर ही कविता. अंतीम यात्रेस माझ्या. अंतीम यात्रेत माझ्या सारे पशु पक्षी यावे. अंतीम यात्रेत माझ्या सारे पशु पक्षी यावे. स्मशानात नेऊन जावे, स्मशानात घेऊन जावे किलबिल करीत. मशानात घेऊन जावे किलबिल करीत. स्नान करण्यास मला, स्नान करण्यास मला सागर किनारी न्यावे. स्नान करण्यास मला सागर किनारी न्यावे. माशांना भेटून यावे असे वाटे मला. माशांना भेटून यावे असे वाटे मला. शब्दांचा हार गळ्यात, शब्दांचा हार गळ्यात घालावा शीघ्र कवीने. शब्दांचा हार माझ्या गळ्यात घालावा शीघ्र अशा कवीने. पुष्प अर्पावे, पुष्प पुष्प अर्पावे साऱ्यांनी उधळावे मस्त. पुष्प अर्पावे साऱ्यांनी उधळीत मस्त. गंधशिलाचा टिका, गंधशिलाचा टिका लावावा सावता माळ्याने. गंध शिलाचा टिका लावावा मला सावता माळ्याने. आणि तिरडी सजे निळ्याने वाटावी वरात. तिरडी सजे निळ्याने, तिरडी सजे माझी निळ्याने, ती वाटावी वरात, ती वाटावी वरात. उचलून खांद्यावर, उचलून खांद्यावर मज घ्यावे वाचकांनी. उचलून खांद्यावर मज घ्यावे वाचकांनी. कविता कविता गात कवींनी स्मशानात न्यावे. कविता गात कवींनी मला मशानात न्यावे. शब्दांच्या मैफिलीने मला सरणावर निजवा. शब्दांच्याच मैफिलीने मला सरणावर निजवा. प्रेमाच्या पाऊस सरींनी, प्रेमाच्या पाऊस सरींनी मला अग्नी देण्यासाठी भीमरावांनी यावे. मला अग्नी देण्यासाठी भीमरावांनी यावे. माझ्या सरणावर त्यांनी दोन अश्रू ढाळून जावे. माझ्या सरणावर त्यांनी दोन अश्रू ढाळून जावे. माझ्या सरणावर त्यांनी दोन अश्रू ढाळून जावे.